नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बैलगाडा प्रेमींवर अधिराज्य गाजवणारा असा नंदी म्हणजे रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बकासूरने कालच निमसोड मैदानात एक नंबर केला. मुरुम संघ पलून चांगल्या रीतीने स्पीडने गाडी पलून बकासूरने एक नंबर केला. जेव्हा मोठे पैरे असतात तेव्हा बकासूर नक्कीच एक नंबर करतो. मित्रांनो, तुमच्यासाठी अजून एक माहिती घेऊन आलेलो आहे, गुड न्यूज घेऊन आलेलो आहे की बकासूरच्या दावणीला अजून एका नवीन वासराची एंट्री झालेली आहे. वैभव शेठ सुसगावकर व संतोष शेठ सालुंखे यांनी नवीन वासराची खरेदी केलेली आहे. कोणत्या वासराची खरेदी केलेली आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर ह्या वासराची विक्री केलेली आहे विशाल दादा वाघमोडे यांनी. तर मित्रांनो, खरेदी केलेली आहे बकासूरचे मालक वैभव ड्रायव्हर सुसगावकर, चैतन्य संतोष शेठ साळुंखे, तसेच ओमदादा खेडेकर व शंभू फॅन्स क्लब सुतारवाडी यांनी ही नवीन खरेदी केलेली आहे. या वासराचं नाव आहे वस्ताद. मित्रांनो, वस्ताद हा वासरू वैभव शेठ आणि संतोष शेठ सालुंके यांनी खरेदी केलेलं आहे. ही खरेदी करताना याचे आधारस्तंभ होते मोहिल शेठ धुमाल. या नवीन वस्ताद वासराची खरेदी करण्यात परफेक्ट नियोजन केलं ते ग्रुप म्हणजे सावकार ग्रुप महाराष्ट्र राज्य, आमदार 387 फॅन्स क्लब तांबाड व लक्षा बादवन ग्रुप असे यांनी परफेक्ट नियोजन केले होते. मित्रांनो, बकासूरच्या दावणीला नवीन वासरू म्हणजे न्यू किंग वस्ताद. हा न्यू किंग वस्ताद वासरू पुढच्या वर्षी नक्कीच बकासूर संघ पलताना दिसेल. धन्यवाद मित्रांनो.